आणि राजकारणी लोक फक्त कामापुरती, निवडणुकापुरती सामान्य जनतेपासून अनेक लोकांना वापरतात आणि एकदा निवडून आले का प्रत्येकाला चिरडण्याचा प्रयत्न करतात. हे मनात कुठेतरी दुःख आहे. या दुःख निवारण्यासाठी का लोकशाहीमध्ये मिळालेलं पद समाजासाठी कसं वापरलं पाहिजे हे सांगण्यासाठी, हे दाखवण्यासाठी अगदी देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम करण्यासाठी मी निवडून.
सर, काल वंचितने उमेदवारी जाहीर केली होती, नंतर तुमचा खुलासा असतो.
वंचितने ती टाईप मिस्टेक होती. वंचितचा आम्हाला पाठिंब्याबाबतच आम्ही विनंती केली होती आणि त्यांनी दहा मिनिटातच लगेच दाखल त्यांनी पत्र दिलं होतं का बाबा आमचा पाठिंबा आहे.
सर, गेल्या दहा वर्षापासून भिवंडी लोकसभेत केंद्रीय मंत्री कपिल पाटील खासदार आहेत, शेजारी श्रीकांत शिंदे खासदार आहेत, तरी पण या जे क्षेत्रात आहेत आरोग्य, शिक्षा, प्रदूषण, पाणी ही समस्या सुट सुटतील असं तुम्हाला नाही वाटत?
आपण सोडून देऊ एवढं तुम्हाला सांगतोय का हा जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आहे आणि एक मतदार म्हणूनच मी काम करणार आहे. माझा प्रत्येक मतदार हा खासदार असेल, ज्याला जिथे अडचण असेल, ज्या समस्या असतील त्या शासनाकडून करून घेण्यासाठीच मी आलेलो आहे. कारण आरोग्य आणि शिक्षणावर, महिला सक्षमीकरणावर गेले पंधरा वर्ष व्यवसायातून आलेल्या पैशातून मी करत होतो, परंतु शासनाकडून या सोयी सवलती उपलब्ध केल्या पाहिजे त्यासाठीच मी आलेलो आहे. मी मगाशी दुःख व्यक्त केलं का कल्याण नगरीमध्ये मी एकोणीस मिटिंग घेतल्या, एकाही आमच्या बंधूला, भगिनीला किंवा विद्यार्थ्याला I I T माहीत नाही. यापेक्षा वाईट दुर्भाग्य आमच्या जव्हार मोखाड्यातही नसेल.
पण सर, काही पक्षांशी संपर्कात देखील तुम्ही होता. जिजाऊ संघटनेचं एवढं मोठं काम असताना एखाद्या पक्षाकडून पक्षाकडून उमेदवारी का मिळू नये तुम्हाला?
हे वरिष्ठ लेवलला अनेक गोष्टी गैरव्यवहार चालत असतात, काही मंडळी असते त्यांनी सुपाऱ्या घेतलेल्या असतात, त्यामुळे कदाचित अडचण असेल, परंतु सामान्य कार्यकर्ता किंवा या महानगरपालिका किंवा लोकसभेतील जे कार्यकर्ते ते सर्व माझ्याबरोबर आहेत, सर्वच पक्षाचे, आणि शंभर टक्के ते माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे. ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊबद्दल माहिती घेतलेली आहे किंवा ज्यांनी पाहिलेले आहे, तो प्रत्येक माणूस व्यक्ती माझ्याबरोबर असेल, भगिनी माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे.
पण असं देखील सांगितलं जातंय की महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे किंवा तुम्ही आहात याचा फायदा थेट बीजेपीला होणार आहे तुमच्या तुम्ही अ, निवडणुकीच्या रिंगणात आल्या.
ते चार जूनला तुम्हाला समजेल किती फरकाने आपली सीट येईल ती, त्याबाबत तुम्ही काही काळजी करू नका. दुप्पट मता मताधिक्याने आपली सीट निवडून आलेली असेल त्यांच्यापेक्षा.
धन्यवाद sir.
Thank you, thank you.